नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे स्वरा तुझं थोबाड बंद कर. निश्चितपणे तुम्हाला माहीत असेल, एक लेफ्टिस्ट कम्युनिस्ट विचारसरणीची अभिनेत्री आणि मॉडेल म्हणून स्वरा भास्करला पाहिलं जातं. आणि खरं तर ती अभिनेत्री आहे की नाही मलाच म्हणजे शंका वाटते, कारण तिचे किती चित्रपट आलेत, किती हिट झालेत, मॉडेलिंगमधून म्हणून तिनं काय कमवलं काय नाही, हे म्हणजे अक्षरशः तिचे चित्रपट 4-5 चित्रपटसुद्धा मला सांगता येणार नाहीत, कारण मी तिचा एकही चित्रपट पाहिलेला नाही आहे. परंतु ती तिच्या वक्तव्यामुळं कायमच चर्चेत राहिलीत आणि तिचं ती वक्तव्य असतात ही कायम हिंदू धर्माविरुद्ध, हिंदू संस्कृतीविरुद्ध, हिंदू देवी देवतांच्या विरुद्ध अशी तिची वक्तव्य राहिलेली आहेत. नुकतंच तिने एक वक्तव्य केलं मित्रांनो की कुंभमधील चेंगराचेंगरीत 500 जण मृत्युमुखी पडले, पण लोकांना त्याचे सोयर सुतक नाही. पण 500 वर्षापूर्वी जे काय घडलं ते बघून लोक भावूक होत आहेत. निश्चितपणे छत्रपती संभाजी चित्रपट हा गाजतोय आणि फक्त हिंदुस्थानात नाही तर जगामध्ये त्या चित्रपटाला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेले. हे बघून ह्या पुरोगाम्यांना आणि हे जे कम्युनिस्ट आहेत या कम्युनिस्टांना उलट्या झाल्या नसतील तरच नवल. आणि ती मळमळ तिनं स्वरा भास्करनं नुकतीच मीडिया पुढं काढली. हिंदू धर्म संस्कृती याबद्दल काही चांगलं घडत असलं की लगेच ह्या पुरोगाम्यांना आणि कम्युनिस्टांना उलट्या चालू होतात. मग ती स्वरा भास्कर असो, नाहीतर ती चाचा चौधरी असो, नाहीतर ते वागळे असो, नाहीतर अजून कुणी असो, चांगल्या गोष्टीमध्ये वाईट काय दिसतंय इकडेच ह्यांचा फोकस असतो. आता हिला कुंभमेळ्यातली हे बघा कसं आहे, विषय असा आहे की kumbhmela खूप मोठा, प्रचंड मोठा झाला हो. हा करोडो लोक आली, करोडो लोक. इथे एक लग्न जर घरामध्ये असलं, एक कार्यक्रम असला तर मॅनेज करताना नाकी नऊ येतं. करोडो लोक तिथं मॅनेज करायची, हे काय खायचं काम आहे काय? परंतु तिथल्या एजन्सीज काय जे सरकारी संस्था आहेत वगैरे, तिथलं सरकार आहे, हे सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने मॅनेज करते. काही घटना दुर्दैवी घडल्या असतील आणि त्याच्याबद्दल निश्चितपणे खेद आहे, वाईटही वाटते. काही लोकांचे जीव गेलेत असं कळतंय, ते निश्चितच म्हणजे त्याच्यामुळं कुणालाच आनंद वाटणार आहे अशातला काही भाग नाही आहे. त्याचं दुःख काय एकटं ते स्वरा भास्करला आहे अशातला काही भाग नाही आहे. परंतु कुठल्याही गोष्टीचं म्हणजे भांडवल कसं करायचं आणि कुठंतरी ते हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला, हिंदू देवी देवतांना, लोकांच्या श्रद्धांना गालबोट कसं लावायचं ना, ते ह्या अशा विचारसरणीच्या लोकांच्याकडून निश्चितपणे बघावं. ह्या लोकांच्या विचारसरणी ह्या लोकांच्याकडून शिकायला मिळतं ह्या गोष्टी. आता हे जे कम्युनिस्ट विचारसरणीचे लोक आहेत, ह्यांना कायम ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे पित्तच आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट आहे तो गाजतोय, छावा चित्रपट, नक्कीच हिला पोटशूळ उठणार, कारण संभाजी महाराजांचं कर्तृत्व आज जगापुढं आलं, त्याच्यामुळं तिला ते उलट्या होणार झाल्या नसते तर नवल वाटलं असतं. परंतु ही घटना एक ह्याचा संदर्भ कुंभमेळ्यामध्ये जे काही दुर्दैवी घटना घडल्या ह्याचा संदर्भ 300-350 वर्षापूर्वी घडलेल्या घटनेशी जोडणं हे कितपत योग्य आहे? अरे त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज होते, छत्रपती संभाजी महाराज लढले, त्यांनी रक्त सांडलं, म्हणून आज आपण हे सुखाचे दिवस बघतोय. नाहीतर काय झालं असतं? छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज नसते तर या देशाचं काय झालं असतं हे सांगायला काही आवश्यकता नाही आहे. ज्या काही घटना घडतात ते बघतोय आपण. आणि याला हिचं स्वरा भास्करचं सर्टिफिकेट कशासाठी पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी देशभरातल्या मोठमोठे लोक बोललेले आहेत, जगातले लोक मोठे बोलले, जगाने दखल घेतली त्यांची. स्वरा भास्कर सारखे गल्लीतल्या फालतू अभिनेत्रीला किंवा फालतू मॉडेलचं सर्टिफिकेट हवं कशाला? आणि हे जे बरं ही घटना काय कुंभमध्ये काय घटना घडली असेल दुर्दैवी, परंतु नेमकं त्याच घटनेवर का बोट ठेवावं वाटला? इंदिरा गांधींची हत्या झाली, त्याच्यानंतर जे काय तिथं शिखांचं हत्याकांड झालं, शिरकांड झालं, त्याबाबत कधी खेद व्यक्त केला गेला नाही. जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांचे जम्मूमधून त्यांची मालमत्ता लुटल्या गेल्या, घरं लुटली गेली, त्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या गेल्या, घरं जाळली, तिथं त्यांना जिवंत जाळलं गेलं आणि जे राहिले त्यांना हाकलून लावण्यात आलं. त्याबद्दल कधी स्वरा भास्करने चिंता व्यक्त केली नाही. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद एवढे वर्ष 2014पर्यंत, अगदी 2016-17पर्यंत जो चालला होता जम्मू काश्मीरमध्ये आणि पूर्ण भारतामध्ये ज्या काही अतिरेकी कारवाई होत होत्या, बॉम्बस्फोट होत होते, आतापर्यंत जेवढे झाले त्याच्यामध्ये काही लोक मृत्युमुखी पडली, ह्याबद्दल कधी स्वरा भास्करला खेद व्यक्त करावा वाटला नाही. परंतु काय झालं की यांना ते 2014 नंतर जे हिंदुत्वाची जी ॲलर्जी पहिल्यापासूनच होती, पण 2014ला ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यानंतर जे पोटशूळ उठलाय ना तो थांबायला नाव घेत नाहीये. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणा प्रताप हे नावं ऐकले की यांच्या अंगावर गांधी येतात. गांधी म्हणजे ॲलर्जी येते, ते गांधी नाहीत येत. परंतु विषय असा येतो की ह्यांच्या बोलण्याला काडीची किंमत कुणी देत नाही, त्यामुळे हे गांगरले गेलेले आहेत. काय संबंध? अहो छत्रपती संभाजी महाराजांचा जो बलिदान आहे या बलिदानावर कसं कोणी बोट ठेवू शकतं? हे सरळ सरळ तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांचा विरोध करता येत नाही म्हणून तुम्ही असे आडमार्गाने विरोध करता. हे न समजायला आम्ही काय दूधखुळे काय? यांचा बुरका आहे ना हा आता फाटलेला आहे. ही कम्युनिस्ट विचारसरणी या देशामध्ये आजपर्यंत कधी स्वीकारली गेली नाही आणि इथून पुढेही स्वीकारली जाणार नाहीये. त्यामुळं यांच्या बोलण्यानं काही काडीचा फरक पडत नाहीये. लोकांनी चित्रपट डोक्यावर घेतला, लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान समाजाला समजलं आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये एक जी मुघलांच्या विरुद्ध चीड निर्माण झालेली आहे. कारण आतापर्यंत असा हा इतिहास ह्या पद्धतीने कधी आलाच नव्हता ना डोळ्यासमोर. आता लोकं जातात, बघतायत आणि संभाजी महाराजांच्यासाठी लोकं रडतायत, हे बघून यांना पोटशूळ उठलेलं आहे. आणि जसे का जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे म्हणजे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झालेत तेव्हापासून यांना मानसिक विकार जडलेला आहे एक प्रकारचा. यांचा बॅलन्स गेलेला आहे, बॅलन्स गेलेला आहे पूर्णपणे, ह्यांचा बॅलन्स गेलेला आहे, तोल गेलेला आहे यांचा. यांना काय करावं काय नाही हे कळत नाही आहे. कारण यांनी 2014ला ह्यांना वाटलं होतं सत्तेत येणार नाहीत, मोदी सत्तेत आले, 2019ला आले, 2024ला आले आणि आता तर विरोधी पक्ष पूर्णपणे संपलेला आहे, पूर्णपणे संपलेला आहे. आता 5 वर्षे तरी केंद्रात सत्ता मिळण्याची शक्यता नाही विरोधकांना आणि इतर राज्यामध्ये सुद्धा भाजपाची सत्ता येत चाललेली आहे. त्यामुळे यांना पोटशूळ उठलेला आहे, मानसिक विकार जडलेला आहे आणि ह्या मानसिक अस्वास्थ्यातून ही यांची बडबड चालू आहे. परंतु मित्रांनो, हे स्वरा भास्कर असेल किंवा हे वागळे असतील किंवा चाचा चौधरी असतील, यांच्या बोलण्याला कोण किंमत देते आता? किती लोक यांना फॉलो करतायत? यांच्या बोलण्यानं काही फरक पडणार नाही आहे. तरीसुद्धा त्या लोकांनी जरी चाकोरी सोडली असली तरी आपण चाकोरी सोडू नये. त्यांनी माणुसकी सोडली असली, त्यांनी आज छत्रपती संभाजी महाराजांचं तसं म्हटलं तर अपमान केलेला आहे, हे अशा पद्धतीनं वक्तव्य करून अवमान केलेला आहे हा त्यांनी. परंतु त्यांनी जरी माणुसकी सोडली असली तरी आपण माणुसकी सोडू नये. म्हणून ह्या व्हिडिओच्या शेवटी जाता जाता मी सांगतो की ह्या अशा लोकांना देव मानसिक स्थैर्य देव अशी प्रार्थना करू आणि आपण आपला हा व्हिडिओ संपवू. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे या व्हिडिओला लाईक करा, ऑल पर्यायावर टिकमार्क करून तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.